फक्त एक राखी बांधणं म्हणजे रक्षाबंधन नाही, तो आहे भावंडांमधील नात्यांचा उत्सव, प्रेम आणि आठवणी आणि परंपरेचा एक संगम. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत आज की रक्षाबंधन घरी कसं साजरं करावं, सोप्या घरगुती सजावटीसह सुंदर आणि थाळी डेकोरेशनच्या काही आयडिया. लहानपणी राखीचा दिवस म्हणजे नटून थटून राखी बांधणं, गोड खाणं आणि गिफ्टची वाट पाहणं. पण आता आपण मोठे झालो असलो तरी त्या आठवणी, परंपरा पुन्हा जिवंत करता येतात. फक्त थोडं सजावट, थोडी प्रेम आणि थोडी तयारी. छानशी सजावट रक्षाबंधनचा मूड सेट करते. सकाळी घर व्यवस्थित करा, दरवाजाला तोरण लावा, लिव्हिंग रूममध्ये फुलांची माळा, छोटे कंदील किंवा फेरी लाईट्स वापरा. जर वेळ नसेल तर अमेझॉनवरून खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही ऑर्डर करू शकता. राखीची थाळी हा सणाचा मुख्य भाग. तुम्ही स्टील, पितळी किंवा सजवलेली कोणतीही प्लेट वापरू शकता. त्यात राखी, अक्षता, कुंकू, गुलाबाचं फूल, एक छोटा दिवा आणि एक मिठाई ठेवा. थोडा वेळ देऊन ही थाळी स्वतः डेकोरेट केली तर ती जास्त खास वाटते. पण तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली ही राखी थाळी ऑनलाईन ऑर्डर करू शकता. राखी बांधण्याच्या आधी भावाच्या कपाळाला कुंकू लावा, त्याच्या अंगावर अक्षता शिंपडा आणि त्याला ओवाळा. राखी बांधून गोड खाऊ घाला आणि तुमचं प्रेम व्यक्त करा. भावानेही एखादं छानसं गिफ्ट द्यावं. अगदी छोटं असलं तरी मनापासून दिलेलं असेल तेच मोठं गिफ्ट असतं. तुम्हाला जर DIY decoration आवडत असेल तर तुम्ही घरातल्या जुन्या रिबीन्स, पेपर फ्लॉवर्स हे वापरून तुम्ही राखी तयार करू शकता किंवा थाळी सजवू शकता. यासाठी तुम्ही यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ आहेत, त्याचा वापर करू शकता. तुम्हाला माहीत आहे का, रक्षाबंधनाचा उल्लेख महाभारतात सुद्धा आहे. जेव्हा श्रीकृष्णाने द्रौपदीला वाचवले तेव्हा तिने त्याला राखी बांधून तिच्या साडीचा तुकडा बांधला होता. तेव्हापासून राखी फक्त बंधन नव्हे तर ती भावंडांमधील एक विश्वासाची खूण आहे. तुम्ही दरवर्षी राखी साजरी करताना या आठवणी जाग्या होतात. प्रेम आठवणींसहित तुमचंही रक्षाबंधन खास साजरं करा, पण याच्यामध्ये थोडं सजावट आणि थाळी यूज केलीत तर हे जास्त खास होईल. तर चला तर मग आजच ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा.